गुड मॉर्निंग मित्रांनो, आजची तारीख आहे 3 ऑगस्ट आणि आज आपला वीक ऑफ आहे, पण आपण आज गाडी सर्व्हिसिंग करणार आहे. आता ही माझी सेकंड फ्री सर्व्हिसिंग आहे. तर यामध्ये आपण गाडीचे किलोमीटर झाले जवळपास 32,300 आणि मागं आपण सर्व्हिसिंग केली होती जवळपास 24,000 किलोमीटरला. 24 नाही, एक मिनिट. नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे. आज आपला वीक ऑफ आहे, तरी पण आपण आज घराबाहेर निघलोय का तर गाडीची सर्व्हिसिंग करायची आहे आपल्याला. तर ही आपली सेकंड paid serviceing आहे. तर आता गाडीचे किलोमीटर झाले तर 32,331 आणि आपण काल काय CNG भरला नाही, 4 काड्या CNG आणि 2 काड्या पेट्रोल आहे. तर एक इश्यू म्हणजे ब्रेकचा थोडासा आवाज येत होता मला. आता बहुतेक ते घासले असतील किंवा काय असेल ते एकदा आपण त्यांना दाखवून घेऊ. आणि पुढचं जे डेंट आलेला आहे गाडीला आणि साईडनी एक आहे, तर ते पण विचारून घेऊ. जर शोरूममध्ये जर महाग पडत असेल तर आपण बाहेरनं ट्राय करू त्याचं. बाकी तर इश्यू गाडीमध्ये काय नाही, AC वगैरे पण व्यवस्थित चालतोय, बाकीच्या सगळ्या गोष्टी पण आहे. घड्याळ फक्त 2 मिनटं मागे आहे, ते काही नॉर्मल आहे, सेटिंग आहे, ते त्यांना सांगून देऊन. फक्त स्क्रॅचेसचं फक्त बाहेरचं कन्सर्न आहे माझा, तेवढा फक्त आपण विचारून घेऊ. बाकी गाडी तर एकदम व्यवस्थित आहे. तर ठीक आहे, तुम्हाला मी गाडी बाहेरनं दाखवतो एकदा, म्हणजे आपल्याला पण राहील की रेकॉर्डमध्ये की गाडी आधी सर्व्हिसिंग करायच्या आधी कशी होती आणि सर्व्हिसिंग झाल्यानंतर गाडी आपल्याला कशी भेटलेली आहे. मी आतनं पण दाखवतो, म्हणजे एक मला पण एक व्हिडिओ पण काढता येईल आणि आपल्याला पण लक्षात राहील का ॲक्च्युअली सर्व्हिसिंगवाले जेव्हा paid serviceing देतो, फ्री असती तेव्हा कसा एक्सपिरियन्स आहे आणि पेड जेव्हा आपण त्यांच्याकडनं घेतो. तसे तिथले ते ओळखीचेच आहेत, एक भाचाचे माती इथं माझा, तर आपण त्याला काल फोन केला तो ठीक आहे. तर बघूया आपण आता की आपल्याला वेळ किती लागतो आणि अमाऊंट किती होती हे कळेल की शोरूममध्ये जास्त महाग पडतोय का बाहेरनं आपण आता एक सर्व्हिसिंग आपण बाहेर करून बघू नंतरची पुढची, किंवा मग फक्त अंदाज घेऊ, कोटेशन काढू. म्हणजे शोरूमचं कसं राहतं, आपल्याला परत त्यांना बोलता येतं, काही मेंटेनन्स किंवा इन्शुरन्स वगैरे इश्यू असेल तर त्यांच्याकडे जर गाडी कंटिन्यू असेल तर आपल्याला हे होतं, ते रिस्क घेतात. आपण जर बाहेर सर्व्हिसिंग केली तर ती लोक हातवर करतात की तुम्ही बाहेर सर्व्हिसिंग केली, आम्हाला माहीत नाही काय प्रकार केलाय. सो आपण इथंच बघूया शोरूममध्येच. तर ठीक आहे, तुम्हाला मी गाडी बाहेरनं दाखवतो. आधी हे किलोमीटर बघून घ्या, 32,331 झालीत आपली गाडी. डेली आपली गाडी 160, 180, 200च्या आत, म्हणजे 150 ते 200 असं पकडून चला. ऑन अन ॲव्हरेज 160 किंवा 180 आपण ॲव्हरेज पकडू, रोजचं डेली आहे, तर त्याच्या हिशोबाने आहे. आता ही 32,331 आपल्याकडे रेकॉर्ड राहील. 4 काड्या CNG आणि 2 काड्या, म्हणजे शोरूमवाले किती गाडी हे करतात आपल्याला समजेल. आता ही गाडी आतून तर अशी आहे बघा, आतमध्ये घाण घाण म्हणजे म्हणजे ते मातीचे. आणि विशेष म्हणजे ही जी पट्टी एक आहे, एक मिनिट, इथली जी माती असती ही ही आपण मुद्दाम ठेवली आहे, मी तशी साफ करतो, पण मी यावेळेस ठेवली आहे. काही शोरूमवाले वॉशिंगला मागच्या वेळेस मला इश्यू आला होता. तर अशा प्रकारची काही गाडी आहे. आपण एक हे बघा, हा एक डेंट आहे आपल्या गाडीला इथं. हा डेंट दाखवायचा आहे फक्त मला एकदा, कसा काढता येईल. आणि आणखीन एक आहे, हा इथं खाली एक स्क्रॅचेस आलेले आहे गाडीला, हे एक मला फक्त त्यांना दाखवायचे. बाकी तर गाडी व्यवस्थित. आणि ते स्क्रॅचेस जो आला होता ते भावाकडनं आलता. हा एक आहे, एक आहे. ठीक आहे. आणि इथली एक आपण तुम्हाला माती सांगितली होती, ही वाली माती जी डोअरच्या इथं असते ती ती फक्त आपल्याला एकदा वॉशिंगमध्ये क्लिअर होते का नाही ते फक्त चेक करायचे. इथं पण आहे, म्हणजे मी मुद्दाम साफ नाही केलेलं हे यावेळेस, का आपल्याला कळेल की ॲक्च्युअल शोरूमवाले करतात का ना. ते वॉशिंग वगैरे आहे. आणि माग बाकी तर गाडीला कुठं काही स्क्रॅच वगैरे नाही आहे. तर हे डिक्कीमध्ये इथलं ते आपलं एअर प्रेशरचं आपण घरी ठेवलं आहे, मी तुम्हाला ते पण दाखवतो. हे मी 2000 रुपयाला बसवून घेतलेले. हे जवळपास 20 mm का 12 mm थिकनेस याची बघा जाडी तुम्हाला दिसत असेल. आपल्या एक बोटाच्या 1 इंचचं प्लाय हा. आणि ही टायर आहे इथे स्टेपनी. तर ठीक आहे, अशी काहीशी गाडी आहे आपली सर्व्हिसिंगच्या आधी, वॉशिंगच्या आधी. आपल्याला कळेल नंतर ॲक्च्युअलमध्ये का नंतर सर्व्हिसिंग झाल्यानंतर किती कसं होती. तर आपण शोरूममध्ये आलो होतो, इथं कोटेशन काढलं तर त्यांनी ॲव्हरेज दाखवलंय, त्याच्यामध्ये 2000 रुपये त्यांचे पेड सर्व्हिसिंगचे चार्जेस आणि 1900 रुपये ऑइल फिल्टर वगैरे ते चेंज, ब्रेक पॅड वगैरे ते जर गेले असेल तर ते एक्स्ट्रा फोन करणार त्यामध्ये. व्हील बॅलन्सिंगचे 1250 रुपये सांगितले आणि 800 रुपये AMS charges आणखी काहीतरी सांगितले, इंजिन चेक करणार त्याचे सांगितले. म्हणजे ऑन अन ॲव्हरेज मला दिले त्यांनी 7600, ते पण ॲव्हरेजली. ते तुम्हाला फोन करणार जर ब्रेक पॅड वगैरे जर गेले असतील तर 2000 रुपये ब्रेक पॅडचे सांगितले मला. आणि एवढं सगळं झाल्यानंतर GST 18% GST. तर मी 8-8.5 हजाराचा जरी हिशोब केला, हा 9 हजाराचा, त्याला GST पकडून 11,000 रुपये बिल झालं. ते एवढं सर्व्हिसिंगला चार्जेस येत नाही. याच्यामध्ये 18% GST यांचं 1,500 रुपये एक्स्ट्रा जाणार आपला. त्याच्यापेक्षा मी आपल्या आमच्या इथं त्रिशूल म्हणून एक गॅरेज आहे, मोठं गॅरेज. आता आम्ही आमची 5 वर्ष एर्टिगा त्याच्याकडे सर्व्हिसिंग केली, मला आठवत नाही की 4,500-5 हजाराच्या वरती बिल आलेलं आहे. तर आता या गाडीचं बघूया आपल्याला किती बिल येते नॉर्मल सर्व्हिसिंगला आपण आता देऊया, कारण मला शोरूमचे हे रेट खूप वाटले. आणि मी मित्राचं पण गॅरेज आहे माझ्या वाघोलीला, तर सॉरी, शिक्रापूरला. तर त्याला फोन केला, त्यांनी मला व्हील बॅलन्सिंगचे 600 रुपये सांगितले. लय तर लय म्हणला, पार्ट वगैरे टाकलं, वेट टाकलं तर 650 रुपये होतील म्हणला आणि GST त्याच्याकडं लागणार नाही आपल्याला. म्हणजे 1250 आणि 600, 1850, 2000 रुपये आपले असेच वाचतात येत. आणि यांचं रेट वेगळे. हे बाकी जे 2000 रुपये जे आपल्याकडनं पेड सर्व्हिसिंगचे घ्यायचं, त्याच्यामध्ये काय ॲड करतात त्याला एक्झिक्युटिव्हला सांगता नाही आलं ते. मी खोलून खोलून विचारलं सगळ्या गोष्टी, कारण मागं जेव्हा मी सर्व्हिसिंग केली तेव्हा 3600 रुपये बिल झालं. पेड फ्री सर्व्हिसिंग होती माझी तिसरी. आणि आत्ता डायरेक्ट तो 2000 रुपये त्याचे ॲड करतो. ठीक आहे, 2000 जरी ॲड केले, 3650मध्ये 2000 ॲड केले तर 5650 होतात. यांनी इथं बिलच माझं 7500 रुपये काढले, तेव्हा व्हील बॅलन्सिंग त्याच्यातच केली होती त्यांनी. आणि आत्ता मला व्हील बॅलन्सिंगचे 1250 रुपये ॲड केले आणि 800 रुपये कसले ॲड केलेत, AMS म्हणून काहीतरी सांगितलं, इंजिन चेक करायचं. म्हणजे जेव्हा आपण फ्री सर्व्हिसिंग दिली तेव्हा इंजिन चेक नव्हतं का यांनी केलेलं? मग मग असं त्यांना प्रश्न विचारला तर ते मलाच म्हणतो, तुम्हालाच माहित नाही. अरे तू बाबा, तू एक्झिक्युटिव्ह आहे, त्यांना सगळ्या गोष्टी क्लिअर सांगता आल्या पाहिजेत. त्याच्यात त्यांचं सिस्टीम एरर, हिस्ट्री नव्हती काढता येत गाडीची त्यांची. असं नाही, मला ते व्यवस्थित वाटलं नाही. मी त्याच्याकडनं गेट पास घेतला, मित्राला फोन केला आणि आता आमच्या इथं सर्व्हिसिंगला चाललोय. तिथं आपण गाडी सोडूया, कारण 5 वर्ष आम्ही ज्याच्याकडनं गाडी सोडलेली आहे, सिंगल गाडीचं काहीच इश्यू नाहीये. विश्वास बसलेल्या माणसाकडे. शोरूमला एक्स्ट्रा चार्जेस आपले भरपूर जातात आहेत. तर मी त्याचं बरोबर तुम्हाला लिहून असं प्रॉपर सांगतो की आता ही गाडी सर्व्हिसिंग दिल्यानंतर त्यामध्ये आणि मागच्या वेळेस वॉशिंगची पण कंप्लेंट होती, मी कंप्लेंट पण केली होती शोरूममध्ये, सगळी घाण तशीच होती इंजिनमध्ये, यातून साफ पण नव्हतं केलेलं त्यांनी. तर त्याची पण मला नंतर त्यांनी हे पाठवलं होतं की तुम्ही या, तुम्हाला सर्व्हिसिंग वॉशिंग देतो करून फ्रीमध्ये. नाही, मला व्यवस्थित वाटलं, रेट खूप वाटले. तर आता इथं आपल्या इथं भोसरीमध्ये आहे, तर त्यांना आपण बघूया किती खर्च येतोय. तर आपण आलो होतो इथं. आता इथं गर्दी होती जवळपास, तो म्हणला 50 गाड्या आहेत आणि आता तुमच्या पुढं 16 गाड्या आहेत. तर आता तर मुश्किल आहे. म्हणलं एक काम करा, उद्या सकाळी लवकर या. आणि इथं मी विचारून घेतलं तर ते बोलले की 4-4,500 रुपये मॅक्झिमम खर्च येईल नॉर्मल सर्व्हिसिंगला. तर ठीक आहे ना, तरी पण बघा ना, 11,000 कुठं आणि 4,000चा 5,000 पकडा डोक्यावरून पाणी, व्हील बॅलन्सिंग येते काय असेल ते, तरी एवढा खर्च नाही ना, 6,000चा फरक येतोय. आता जर ब्रेक पॅड टाकले तर उद्या आपल्याला ॲक्च्युअल कळेल की किती खर्च येतोय. तर ठीक आहे, एक दिवस जाईल आपला, पण ते करणं गरजेचं होतं, कारण किलोमीटर जास्त झाले ते. जवळपास 20 एक हजार किलोमीटर मी सर्व्हिसिंगच केली नाही, कारण मागची मी थोडी उशिरा केली होती, त्यामुळे मी किलोमीटर लक्षातच नाही. आपण तशीच गाडी हे करतोय, गाडी ओके चालते, काही प्रॉब्लेम नाही, पण वेळच्या वेळी सर्व्हिसिंग करणं गरजेचं आहे, नाही तर मग एखादा मोठा खर्च निघतो. तर ठीक आहे, आपण आता डायरेक्ट उद्या सर्व्हिसिंगला गाडी जेव्हा आणू तेव्हा भेटू.
तर मित्रांनो, आजची तारीख आहे 4 जुलै, 4 ऑगस्ट सॉरी. तर आपण गाडी सर्व्हिसिंग टाकली होती, सकाळी लवकर गेलो होतो, 8:30लाच गेलो होतो, 9:30ला आपला नंबर लागला. तर बिल झाले 4378 रुपये. आणि शोरूमच्या म्हणण्यानुसार आपलं कमीत कमी जर ब्रेक पॅड नसते टाकले तर आपलं 11,000 रुपयापर्यंत बिल जात होतं शोरूमचं. तर यामध्ये इंजिन ऑइल टाकले त्यांनी 1719 रुपयाचं, ऑइल फिल्टर गेले आपलं 99 रुपयाचं, एअर फिल्टर गेले 282 रुपयाचं, डिस्टिल वॉटर टाकले 20 रुपयाचं, ग्रीस टाकले 50 रुपयाचं, स्क्रीन वॉशर 50 रुपयाचं, ड्रेन प्लग 25 रुपयाचा, ड्रेन प्लग वॉशर 70 रुपये, ब्रेक बल्ब 10 रुपये, 50 रुपये, ड्रेन प्लग वॉशर 10 रुपयाचा, cost of weight wheel alignment केला असेल त्याचे 165 रुपये, सर्व्हिसिंगचे 1298 आणि व्हील बॅलन्सिंगचे 236 आणि व्हील अलाइनमेंटचे 354. तर 550 रुपये, 580 रुपयामध्ये आपलं व्हील बॅलन्सिंग झाले. तिथं व्हील बॅलन्सिंगचे आपल्याला 1250 रुपये सांगितले होते वेटचे एक्स्ट्रा, एवढा फरक आहे. तर आता इथं आम्ही 5 वर्ष आमची इर्टिगा सर्व्हिसिंग केली आणि आता ही गाडी पण इथंच करतोय. पेड फ्री सर्व्हिसिंग आपण शोरूममध्ये केल्या. आणि मी या बिल जे आहे त्याचा फोटो मी अपलोड करेल व्हिडिओमध्ये. तर जवळपास 6,000चा फरक आहे शोरूमचा आणि बाहेरचा. तर याच्यामध्ये 3690 रुपयेच बिल लागले, त्याला GST आणि CGST 340, 342 ते पकडून, म्हणजे नॉर्मल गाडी जर आपला GST number असता तर आपला 3690, समजा 3700 रुपयेच बिल झालं असतं. पण GST number कोणाकडे नसतो शक्यतो, तर पकडून चाला ना 4,250 रुपये आपलं बिल झाले आणि 11,000 रुपये आपलं शोरूमचं बिल. किती फरक आहे. याच्यामध्ये मी दोनदा गाडी सर्व्हिसिंग करू शकतो. तर असा काहीसा एक्सपिरियन्स आहे. आणि गाडी सुद्धा नीट अँड क्लीन आहे. मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ याचा एक नॉर्मल एक आपला आतून वगैरे आपण बिफोरचा टाकला होता, बिफोर सर्व्हिसिंग आणि आफ्टर सर्व्हिसिंगचं मी टाकतो. एकदम व्यवस्थित वाटते गाडी. इथला आमचा एक्सपिरियन्स एकदम छान आहे. बोलायला लोक व्यवस्थित, गाडी झाले फोन, तुमची गाडी झाली आहे तासाभरात या, असं तसं. तर ठीक आहे, आत्ता इथनं तुम्हाला गाडी दाखवतो आणि आपण उद्याच्या प्रमाणे नेहमीप्रमाणे आपलं बॅक टू रुटीनला आपण काम सुरू करणार आहे. आज आपला एक्स्ट्रा एक दिवस गेला वेस्ट, पण गाडी सर्व्हिसिंग करणं पण गरजेचं होतं कारण किलोमीटर जास्त झाले होते. तर ठीक आहे, आता त्यांनी सांगितलं की 10,000 किलोमीटर नंतर ऑइल वगैरे चेक करत जावा, चेंज करून घेत जावा, कारण आता पुढं गाडीचं रनिंग जास्त आहे म्हटले. ठीक आहे, आणि ब्रेक वगैरे एकदम व्यवस्थित आहेत, काही इश्यू नाही आहे. जो आपल्याला वाटत होता तो काही इश्यू नाही आहे, ते पावसामुळं फक्त तसं वाटतंय.
तर ठीक आहे, एक तुम्हाला मी गाडी दाखवतो आणि तुम्ही जज करा, नंतर मला कमेंटमध्ये सांगा की काय योग्य होतं, शोरूममध्ये करणं गरजेचं होतं का बाहेरून आपण जे जिथं आपण ऑलरेडी 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आपल्याला तिथं आपण गाडी सर्व्हिसिंग केली. तर कमेंटमध्ये सांगा, आपण त्यानुसार मग पुढं काम करू. हे बघा, आतून आता गाडी इथे 1 किलोमीटर वगैरे रनिंग सगळं व्यवस्थित आहे. गाडी आपण स्वच्छ सगळी व्यवस्थित neat and clean, seat cover. तुम्हाला बोनेट पण दाखवतो, बोनेट पण मला थोडंसं वाटत होतं होतंय का नाही होत. हे 2 मिनटं डोअरचं इथं बघूया. तर हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, क्लीन आहे. आता पाऊसच येतोय सकाळपासून, रेड अलर्टच सांगितलंय पुण्यामध्ये. तर ठीक आहे, त्याच्या हिशोबाने गाडी तर मला एकदम व्यवस्थित वाटते. हे बघा, गाडी साईडने वगैरे एकदम क्लीन व्यवस्थित आहे. मागणं दाखवतो, हा डेंट काढायचा आपल्याला गाडीचा. स्पॅनर वगैरे हे काय दिले त्यांनी, जे चेंज केलेल्या वस्तू ठेवल्यात. स्पॅनर ठीक आहे. अशा प्रकारे काहीशी गाडी आहे आपली आणि हे नंबर वगैरे साईडने. एक अपडेट करायचं राहिलं होतं, समोरचा जो बोनेट होता, बोनेटवर जे डेंट आलेले आहे आपल्या मागे एकदा हिंजवडीमध्ये लागली होती गाडी, तर तो शोरूममध्ये मला खर्च सांगितलाय 6,500 रुपये आणि गाडी 3 दिवस उभी राहील. इथं मी जिथं आता गाडी लागली तिथं मला सांगितले तिथे 3,000 रुपये हाफ, आणि 2 दिवसामध्ये गाडी देतो क्लिअर करून. तर एवढा फरक आहे, डबलचा फरक आहे शोरूमचा आणि बाहेरचा. तर जवळपास 6,500 रुपये देऊन 3 दिवस गाडी उभी राहणार, 1,100 रुपये त्यांचे इन्शुरन्सची प्रोसेसिंग फी. इन्शुरन्स नाही विचारलं मी, तर रेटमध्ये एवढा फरक आहे, तर ते त्यांना विचारून घेऊ. हे पण बोलले यांच्याकडे पण इन्शुरन्स होतो, तर आणखी समजा काय जर झालं गाडीला तर आपण एकदाच इन्शुरन्स करून सगळं काय ते डेंट वगैरे स्क्रॅचेस वगैरे. आता काय होते गाडी नॉर्मल स्क्रॅचेस येतात, आपण जरी व्यवस्थित चालू तरी साईडचा किंवा पुढचा व्यवस्थित नाही चालवत, तर त्याच्यामुळे मी ते डेंट काढला नाही, कारण 6,500 रुपये देणं मला वर्थ नाही वाटले. आणि सर्व्हिसिंगचा पण तुम्ही एक्सपिरियन्स बघितलाच, तर इथला आपला एक्सपिरियन्स खूप जुना एक्सपिरियन्स आहे मित्रांचा वगैरे. तरी पण म्हटलं शोरूममधनं नवीन गाडी तर शोरूमला करावी, पण एवढा जर डिफरन्स येत असेल 6-6, 7-7 हजाराचा तर नाही ना, विचार करणं गरजेचं आहे. कारण यामध्ये आपलं डेलीचंच अर्निंग 1000-1,500 रुपये होते, त्यामध्ये जर 11,000 जर असे 6,000 रुपये घालवले तर आपलं 3-4 दिवसाचं अर्निंग जाते. तर ठीक आहे, तर आता आपण भेटूया डायरेक्ट उद्या.